नमस्कार मित्रांनो, तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या आधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी जवळपास सहा मतदारसंघामध्ये तर तेथील उमेदवाराचा प्रचार केला आणि एन डी एला म्हणजेच भारतीय जनता पक्षासोबत जे पक्ष आहेत त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. आणि हे करीत असताना नरेंद्र मोदींनी इंडिया आघाडीवर टीका करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांच्या त्या टीकेमध्ये किंवा त्यांच्या एकूणच भाषणामध्ये यावेळी म्हणावा तसा असा जोर काही दिसला नाही. म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे सुरुवातीपासूनच त्यांना काही मुद्दे मिळत नाहीत असं एकंदरीत दिसतंय. कारण की सोलापूरच्या सभेत त्यांनी असं वक्तव्य केलं की म्हणजे काँग्रेसकडे किंवा इंडिया आघाडीकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नाही, त्यामुळे ते दर पा म्हणजे दरवर्षी ते उमेदवार बदलतील आणि दरवर्षी नवीन पंतप्रधान देतील, तर अशा या लोकांना निवडून द्यायचं का, हा एक त्यांचा एक तर्क होता. दुसरं म्हणजे त्यांनी जुनंच जे की तुमच्या घराचा एक्सरे करणार आहे आणि तुमची संपत्ती, तुमचं सगळं काही जे काही घरामध्ये ठेवलेलं आहे, अगदी स्त्रियांच्या गळ्यातील मंगळसूत्र हे काँग्रेस पक्ष काढून घेणार आहे, म्हणजे अशा पद्धतीचे मुद्दे ते पुन्हा पुन्हा मांडताना दिसत आहेत. परंतु विरोधी पक्षावर जोरकस असा अटॅक करण्याचा यावेळी कुठलाही मुद्दा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे नाही असं सुरुवातीपासून जाण जाणवतंय. आणि लोकही यावेळी म्हणजे मागच्या दोन वेळेसच्या पेक्षा यावेळी भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित होण्यासारखे दिसत नाहीत. त्या सभेमध्ये बऱ्याचशा खुर्च्या रिकाम्या असल्याचं काही माध्यमांनी दाखवलं, परंतु मग त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपच्या I T सेलने म्हणा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका मोठ्या गर्दीचा एक फोटो समाज माध्यमावर टाकला, परंतु त्या फोटोचा फॅक्ट चेक करण्यात आलं तर तो फोटो म्हणजे आपल्या देशातला तर नाहीच, परंतु नायजेरियातील एका म्हणजे इव्हेंटचा किंवा एका गर्दीचा फोटो तो असल्याचं म्हणजे लगेच तो दुसरा फोटोही त्याच्यासोबत जोडून काही माध्यमांनी काही जणांनी तो उघड केला. म्हणजे यावरून प्रधानमंत्री मोदी यांना जनतेला आपल्याकडे आकर्षित करून घेण्याचा मुद्दा किंवा त्यांच्या मनाचा जो काही धागा असतो तो पकडता आलेला नाही असं एकंदरीत हे पहिल्या दोन टप्प्यावरून तरी दिसतंय. आणि या तिसऱ्या टप्प्याच्या अजून तर उशीर आहे, परंतु ते जिथे जातील तिथे तेच तेच मुद्दे पुन्हा पुन्हा मांडताना दिसत आहेत. बरं, यावेळी पहिल्यांदा असं दिसलं, म्हणजे मागच्या एका व्हिडिओत मी असं म्हटलं होतं की यावेळी पहिल्यांदा विरोधक जे यंग ब्रिगेड आहे, म्हणजे इंडिया आघाडीची जी यंग ब्रिगेड आहे, तेजस्वी यादव असोत, कन्हैया कुमार किंवा राहुल गांधी आणि आता तर प्रियंका गांधी याही म्हणजे अटॅकिंग मोडमध्ये आलेल्या आहेत. त्यांनी परवा गुजरातमध्येच जाऊन नरेंद्र मोदी यांना ते जे म्हणजे सध्या जे म्हणत आहेत नरेंद्र मोदी की तुमच्या घरांचा एक्सरे काढण्यात, काँग्रेस म्हणजे सत्तेवर आलं तर मग तुम्हाला कसं तुमच्या घराचा एक्सरे काढण्यात येईल, तुमचं सोनं नाणं, तुमचे पैसे, तुमचं जे काही ते सगळं लुटण्यात येईल आणि ते म्हणजे एका समाजाला देण्यात येईल. म्हणजे ते असं डायरेक्टली आता त्यांनी मुसलमानांना म्हणणं सोडून दिलंय, कारण की त्यांच्या ते म्हणजे मुस्लिम अल्पसंख्याक आणि हा जो काही त्यांनी सुरुवातीपासून जे म्हणजे काँग्रेसने त्यांचं घोषणापत्र जाहीर केल्यानंतर लगेच जे त्यांनी मुस्लिम लीगशी संबंध जोडून आणि मग अल्पसंख्याकांना देण्याचं किंवा हे जे काही त्यांचं केलं ते त्यांच्या अंगलट आल्याचं लक्षात आलं. लोक त्यावर ज्यादा सिरियसली त्यांना घेताना दिसत नाहीत. आणि त्यानंतर मग नरेंद्र मोदी हे प्रत्येक वेळी दुसरे दुसरे मुद्दे आणताना दिसतात. म्हणजे मध्यंतरी जो सुरुवातीचा जो चारशे पारचा जो नारा आहे तो आता कुठल्या भाषणामध्ये ते म्हणत नाहीत की अबकी बार चारसो पार या चारशे पार करा, कारण चारशे पार हा ही जी घोषणा भाजपची आहे तर ती ही त्यांच्यावरच उलटल्याचं दिसते. कारण की विरोधकांनी चारसो पार तुम्हाला कशाला पाहिजे, म्हणजे तुम्हाला चारशेचा पार आकडा हा यासाठी पाहिजे की तुम्हाला घटना बदलायची आहे, तुम्हाला संविधान बदलायचं आहे, असं जे आरोप करणं सुरू केलं त्यामुळे चारसो पारचा आकडा हा त्यांच्या म्हणजे एक गले की फास बनतो की काय असा एक म्हणजे दिसत आहे दिसत आहे दिसतंय. आणि म्हणून आता ते चारसो पार म्हणत नाहीत, कारण की त्यांच्या काही खासदारांनी म्हणा किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी काही मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आम्हाला घटना बदलायची पण त्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त बहुमत द्या आणि जब हम तभी संविधान बदल सकते जब जब हमें चार सौ का आकडा पार हो जाएगा, असं काही लोकांनी म्हटलंय. त्यावरून हा मुद्दा विरोधकांनी चांगलाच आपला हाताळलेला आहे आणि या मुद्द्यावरून मग पुन्हा भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर गेला. त्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सध्या तरी सुचत नाही काय बोलावं. आता तर त्यांनी नवीन मुद्दा काढलेला आहे की सोलापूरच्या सभेत ते बोलताना बोलले की काँग्रेसवाल्यांना त्यांच्याकडे कोणी चेहराच नाही, त्यामुळे त्यांचा दर वर्षांनी त्यांना प्रधानमंत्री बदलावं लागणार आहे. मग अशा दरवेळी नवा पंतप्रधान देणाऱ्या पक्षांना किंवा त्यांच्या आघाडीला तुम्ही मत देणार का, असे ते लोकांना प्रश्न जे ते जे त्यांची स्टाईल आहे प्रश्न विचारायची, तर ते त्या पद्धतीने ते विचारत गेले आणि मग लोकांकडून मग ते असं म्हणत गेले. आता त्यांनी अजून एक म्हणजे जे खोटं म्हणता येईल असं जे म्हणजे पूर्ण म्हणजे जे जाहीर सभेमध्ये एक प्रकारचं खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो नरेंद्र मोदींनी या परंतु यावेळेस पुन्हा त्यांनी केल्याचं दिसतंय. कारण की त्यांनी असं म्हटलं की जी म्हणजे अनुसूचित जाती जमाती यांना जी काही दहा वर्ष राजकीय आरक्षण देण्याची जी काही भूमिका आहे, म्हणजे म्हणजे खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनीच फक्त दहा किंवा वीस वर्षासाठी हे असावं असं म्हटलं होतं आणि त्यानंतर ही राजकीय आरक्षण बंद करावं असं बाबासाहेबांचं एक मत होतं. परंतु त्यानंतर काँग्रेस आणि त्याच्या पुढे मग प्रत्येक पक्षाने किंवा जे काही सरकार येईल त्यांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी ते पुढे सुरूच ठेवलं. परंतु नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की मी चौदा आणि त्यानंतर एकोणावीसला पुन्हा दहा वर्षासाठी हे म्हणजे चौदाला आम्ही वाढवणार आहोत आणि आता पुन्हा चोवीसला वाढवू, म्हणजे मधल्या काळात ते बंद केलं होतं असं एक प्रकारचं त्यांचं म्हणणं होतं. परंतु ते काही खरं नाही, कारण की दहा वर्षांनी दर दहा वर्षांनी ती जे काही आरक्षण आहे ते वाढ वाढत असतं, ते काही म्हणजे जसं चालू झालं तसं काही मध्ये त्याला खंड पडलेला नाही. त्यामुळे हे पण एक त्यांनी एक एक प्रकारचं म्हणजे चुकीचं बोललेलं आहे असं दिसतंय. तर नरेंद्र मोदी सध्या त्यांच्या ज्या भाषणामध्ये मागच्या वेळेस जे काही त्यांचं जोरदार भाषण असायचं तर ते आता म्हणजे दिसत नाही असं एकंदरीत जाणवत आहे. आणि त्यामुळे ही दोन हजार चोवीसची निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी थोडी अवघडच आहे. काँग्रेस आणि त्यांचे जे सगळे सहकारी आहेत इंडिया आघाडी, तर हे जे प्रादेशिक पक्ष आहेत ते आपापल्या राज्यामध्ये चांगले मजबूतीने उभे आहेत आणि त्यामुळे काँग्रेस कमी जागा लढवत आहे. परंतु काँग्रेसला जिथे जिथे संधी मिळालेली आहे तिथे मात्र काँग्रेसने जोरदार फाईट दिलेली आहे असं जाणवते. राजस्थानमध्ये दोन्ही टप्प्याचे म्हणजे तिथले पूर्ण जागावर आता निवडणूक झालेली आहे आणि तिथे जवळपास पन्नास टक्के जागावर काँग्रेस म्हणजे जवळपास दहा ते बारा जागा काँग्रेस जिंकेल असा एक तिथला अंदाज आहे. त्याचबरोबर इतरही अनेक ठिकाणी काँग्रेसची प्रगती होताना दिसते. मध्य प्रदेशमध्ये बऱ्याचशा जागा, आता मध्य प्रदेशमध्ये त्यांनी जे काही केलं किंवा म्हणजे सुरतला आणि त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये तिथलाच उमेदवारच त्यांनी पळवला, तर ते एक प्रकारचं हे एक कट कारस्थान असं म्हणता येईल. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा रडीचा डाव खेळतो. जर त्यांच्याकडे चारसो पारचं त्यांचं उद्दिष्ट आहे आणि त्यांना एवढं म्हणजे त्यांच्यात धमक आहे आणि त्यांना असं वाटतं की आपण यावेळी चारसो पारचा आकडा पार करणार आहोत, तर मग त्यांना असे हे छोटे मोठे या क्लुप्त्या करण्याची किंवा असे कट कारस्थान करण्याची, विरोधी पक्षाचे उमेदवारच पळवण्याची काही गरज नाही. परंतु हे सगळं का होते तर त्यांनाही आता सध्या कळून चुकलेलं आहे की आपल्याला म्हणजे जागा सरकार बनवण्यापुरत्या मिळतील का, का आपल्याला यावेळेस थांबावं लागणार आहे सरकार होण्यापासून, किंवा की काठावरचं बहुमत मिळेल, त्यामुळे कसंही करून आपल्याला जुळवाजुळव करायची आहे. आता सुरतमधला म्हणजे सुरतमधला जो उमेदवार बिनविरोध निवडून आला भाजपचा, तर तिथेही अनेक प्रकार समोर येत आहेत आणि तिथल्या म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराला त्याचं अपहरण केलं, त्याला बा म्हणजे बांधून ठेवलं आणि त्याचं ते नामांकन परत म्हणजे त्याचं ते सूचकच मिळू दिले नाही. अशा प्रकारचं बऱ्याचशा घटना घडत आहेत आणि हे खरं तर लोकशाहीला मारक आहे. मी या विषयावर एक नवीन वेगळा व्हिडिओ व्हिडिओ तयार करणार आहे, कारण की म्हणजे मतदान प्रक्रिया कशी पाहिजे, जसं इलेक्टोरल रिफॉर्म्स ज्या काही म्हणजे व्हायला पाहिजे त्यामध्ये हे बिनविरोध निवडून येण्याचा जो प्रकार आहे त्या तोही थांबायला पाहिजे आणि जिथे बिनविरोध निवडून येण्याची शक्यता आहे त्या मतदारसंघाची निवडणूकच निवडणूक आयोगाने रद्द करायला पाहिजे, असं एक माझं मत आहे. त्याचं मी एक वेगळ्या भागामध्ये व्हिडिओ करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे काही मुद्दे मी असे मांडणार आहे. परंतु अबकी बार चारसो पारचा आकडा तर दूर, परंतु भारतीय जनता पक्षाला सरकार बनवता येईल का हाच मोठा प्रश्न यावेळी पडलेला आहे. आणि प्रधानमंत्री मोदी हे त्यांचे म्हणजे खरं तर मोदी सरकार आणि मोदी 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 ते करत असतात, म्हणजे मोदीने ये किया मोदीने वो किया असं ते म्हणजे त्यांना असं दाखवायचं की सर्व संपूर्ण निवडणूक ही स्वतःच्या म्हणजे संपूर्ण निवडणूक ही मोदींच्याच नावावर लढली जात आहे आणि त्यांच्याकडे दुसरे असे कोणी स्टार प्रचारक असे नाहीतच. म्हणजे अमित शहा काही ठिकाणी सभा घेत आहेत, परंतु अमित शहाचा पण इतका जोर नाही. आणि नरेंद्र मोदी हे स्वतः मोदीने असं केलं, मोदीने तसं केलं, मोदी हे करणार, मोदी ते करणार, म्हणजे भाजपच्या सरकारने केलं किंवा आमच्या सरकारने केलं असं मोदी कधीही म्हणत नाहीत, तर ते मी केलं असं म्हणतात आणि मोदी हे नाव ते पुढे करतात, नेहमीच करतात. त्यामुळे हे मोदीचं जे काही यश अपयश आहे तर ते मोदीवरच, ते त्यांच्यावरच जाणार आहे शेवटी. तर मोदींना यावेळी त्यांच्या त्या म्हणजे प्रचाराचा सूर म्हणा किंवा ती जी आक्रमकता जी असते त्यांची जी नेहमी दिसून येते, तर ती आक्रमकता काही यावेळी सुरुवातीपासूनच पाहायला मिळालेली नाही. ते त्यांनी सुरुवात तर करतानाच म्हणजे काँग्रेसच्या जाहीरनाम्यापासून केली. खरं तर आपण काय करणार आहोत किंवा आपल्या जाहीरनाम्यात आपल्याला काय सांगायचंय, सरकारने मागं काय केले, किती विकास केला आणि त्याच्यावर आपण मत मागायला पाहिजे, हे सध्याच्या सरकारचं म्हणजे नरेंद्र मोदींचं ते धोरण असायला पाहिजे होतं. कारण की आपण केलेल्या कामावर जनतेने पुन्हा आपल्याला मत द्यावं आणि निवडून द्यावं आणि मग आपण पुन्हा सरकार बनवू असं त्यांचं ते धोरण असायला पाहिजे. परंतु त्यांनी सुरुवातच अशी केली की काँग्रेसच्या व जाहीरनाम्याला त्यांनी मग हात घातला आणि मग ते मुस्लिम लीगचं त्याच्यावर छाप आहे किंवा हे सगळं मुस्लिमांचं आहे. पुन्हा प माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांचा संदर्भ वारंवार देण्यात आला आणि त्यांनी कसं मागे म्हटलं होतं की देशाच्या संपूर्ण संसाधनांवर संसाधनावर पहिला हक्क हा मुस्लिमांचा आहे. म्हणजे मनमोहन सिंग असं कधीच म्हटले नाही. त्यांनी अल्पसंख्याक किंवा schedule caste, schedule tribe and मायनॉरिटीज असं ते बोलले होते, म्हणजे अल्पसंख्याक त्यांना म्हणायचं होतं. आणि अल्पसंख्याकमध्ये फक्त मुस्लिमच येत नाहीत, परंतु भारतीय जनता पक्षाला अल्पसंख्याक शब्द आला की तिथं फक्त मुस्लिम दिसतात आणि मग मुस्लिमांना टार्गेट करण्याचा आणि ते म्हणजे मताचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न भाजपचा हा नेहमी प्रत्येक निवडणुकीमध्ये असतो आणि तो याही वेळेस केला गेला. परंतु राजस्थानमध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी बोलले तर ते पुन्हा ते त्यांच्या अंगलट आल्यासारखं झालं आणि मग मंगळसूत्राचा त्यांच्यावरच ते बुमरँग झालं. मग लोकांनी त्यांची खिल्ली उडवणं सुरू केलं आणि मग त्यांना तो म्हणजे ते आता त्याची इतकी आक्रमकता त्यांनी राहिली नाही, ते प्रत्येक ठिकाणी तो काढतातच ते. म्हणजे राहुल गांधी जे बोलले की आपल्याला एक्सरे काढायचं, म्हणजे ते राहुल गांधी एक्सरे कशाचा म्हटले तर ज्यावेळेस सर्व जनगणना होईल, जातीनिहाय जनगणना होईल, कुणाची किती संख्या आहे, कुणाकडे किती संसाधन आहेत आणि कोणत्या जातीकडे सर्वात जास्त धनसंपदा आहे, हे सर्व दिसल, म्हणजे हे सर्व आपल्या समोर येईल आणि हे म्हणजे तो देशाचा एक प्रकारचा एक्सरे राहील असं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे. परंतु नेहमी राहुल गांधी यांच्या भाषणांचा किंवा त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास करून तो वेगळ्या पद्धतीने करण्याचा भारतीय जनता पक्ष प्रयत्न करीत असते. भारतीय जनता पक्षाचे I T sale असो किंवा त्यांचे नेते असो आणि दस्तूर खुद्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असो, हे राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा नेहमीच विपर्यास करीत असतात. आता त्यांनी एक्सरे हा शब्द फक्त प्रत्येक व्यक्तीच्या घराचा एक्सरे काढून त्याची धनसंपत्ती जमा करून ती मुस्लिमांना द्यायचं हेच एकमेव म्हणजे ते बोलत असतात आणि ते सर्वच म्हणजे चुकीचंच आहे. ते राहुल गांधी असो किंवा काँग्रेस पक्ष असो असं कधीही म्हटलेलं नाही आणि तसं काही करण्याची शक्यताही नाही ना. म्हणजे गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने जवळपास पंचावन्न साठ वर्ष या देशामध्ये राज्य केलेलं आहे, म्हणजे ते पंचावन्न वर्ष पन्नास वर्ष तर केलेलं आहे. आणि या पन्नास वर्षामध्ये त्यांनी कधीही इतरांची संपत्ती घेऊन ती मुस्लिमांना दिली, म्हणजे अल्पसंख्याक आपण म्हणू नये, जसं भाजप म्हणते अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम, तर असं मुस्लिम पकडू आपण की हिंदूंची धनसंपत्ती जमा केली आणि ती मुस्लिमांना दिली, असं कधी झालंय का आणि कसं कधी होऊ शकतं का, असं होणार आहे कधी? काँग्रेसचा काँग्रेस ही हा पक्ष म्हणजे गोरगरिबांचा पक्ष आहे असं आधीपासून म्हटलं जातंय आणि गरिबासाठी काँग्रेस पक्ष हा काम करीत आलेला आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे जे म्हणजे जे जे वर्गीकरण झालेलं आहे, जे अन्यायकारक झालेलं आहे, म्हणजे काही ते नेहमी बोलताना काँग्रेसवाले सांगतात की वीस बावीस लोकांच्या हातामध्ये सत्तर टक्के लोकांची जी काही संपत्ती आहे ती या वीस बावीस उद्योगपतींच्या हातामध्ये सरकारनं देऊन टाकलेली आहे. त्यामुळे हे जे काही विषमता आहे, धनाची विषमता आहे जी, तर तिला दूर करण्यासाठी ह्या गरीब लोकांना आपण त्यांना कसं वर आणता येईल किंवा त्यांना कसे पैसे देता येईल किंवा त्यांच्या संपत्तीत कशी वाढ करता येईल हे काँग्रेसचं म्हणणं आहे. आणि राहुल गांधी वारंवार तेच म्हणत आलेले आहेत. मग ती म्हणजे एक लाख रुपये महिले प्रत्येक महिलेला देण्याचा त्यांचं घोषणा असो, म्हणजे दर महिन्याला आठ हजार रुपये असं काहीतरी ते आता सांगतायत. आता एकीकडे बघा, भारतीय जनता पक्षानेही त्याची जाहिरात आहे किंवा ते म्हणलेलं त्यांच्या घोषणापत्रामध्ये आहे की तीन कोटी महिलांना एक लाख म्हणजे लखपती करणार, म्हणजे त्यांना लाख रुपये देणार तीन कोटी लोकांना, तीन कोटी महिलांना. तर तीन कोटी महिलांना हे एक लाख रुपये देणार. आणि काँग्रेस म्हणते की आम्ही देशातील ज्या काही गरीब महिला आहेत, म्हणजे ज्या त्यांची संख्या त्यांनी सांगितलेली नाही, परंतु ज्या काही आहेत तर त्यांना आम्ही त्यांच्या खा त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या प्रत्येक घरामध्ये आम्ही एक लाख रुपये वर्षाला देणार, म्हणजे महिन्याला आठ हजार साडेआठ हजार रुपये आम्ही त्यांच्या घरामध्ये पोहोचवणार असं काँग्रेस ज्यावेळेस म्हणते तर भारतीय जनता पक्ष म्हणते की लगेच हे यांच्याकडून घेऊन त्यांना देणार आहे. आणि हे कुठून देणार आहेत मग? म्हणजे हे मुस्लिमांची संख्या, मुस्लिमांची धन जमा करून ते हिंदूंना देणार आहे का, हिंदू महिलांना देणार आहे का, त्यातून ते महिलांना लखपती करणार आहेत का? म्हणजे ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष काही देऊ द्यायचं असं म्हणते तर मग ती संपत्ती कुठून आणणार? आणि काँग्रेसवाले देऊ म्हणतात तर मग ते त्यावेळेस हे असं का म्हणतात की तुमची संपत्ती लुटून ते मुस्लिमांना द्यायचा यांचा प्रयत्न आहे आणि हे असं करणार आहेत, अशा पद्धतीचा अपप्रचार भारतीय जनता पक्षवाले करतात आणि ते चुकीचं आहे. आणि ते त्यामुळे म्हणजे आता सध्याला लोकांनाही कळून चुकलेलं आहे. गेल्या म्हणजे महागाई वाढलेली आहे आणि बेरोजगारी तर प्रचंड आहे, लोकांना तरुणांना काम नाही. जे मोदींच्या वेळेस म्हणजे चौदामध्ये जे मतदार होते, नवीन मतदार जे अठरा वर्षाचे वीस वर्षाचे असतील, तर ते आता तीस वर्ष झालेत, त्यांना न बेरोजगारीची चटके त्यांना बसायला, त्यामुळे तो मतदार ज्यावेळेस त्यांच्यासोबत तोही आता बदललेला आहे. बरं, याबरोबर आता जे काही नऊ मतदार आहेत या नऊ मतदारांची आता म्हणजे मीडिया आपल्या समाज माध्यमामुळे किंवा जे काही सोशल मीडिया आहे त्यामुळे त्यांना कळून चुकले. मागच्या दहा वर्षाआधी भाजपच्या म्हणजे त्या त्यांच्या रणनीतीमध्ये त्यांनी सर्व सुरुवातीला सोशल मीडियाचा चांगला वापर करून घेतला, त्याचा अभ्यास केला आणि त्याचा तरुणाईवर किती परिणाम होतो हे जाणलं त्यांनी, त्याचा अभ्यास करून मग ते त्या दहा वर्षाआधी जी तरुणाई त्यांच्यानुसार त्यांच्या बाजूने झुकली गेली ती आता दहा वर्षानंतर तसा काही प्रकार होणार नाही. कारण की आता जे तरुण आहेत अठरा वीस वर्षाची बावीस वर्षाची, तर त्यांना ह्याच सोशल मीडियाचा वापर काँग्रेसच्या बाजूने ते करताना दिसत आहे. आणि ते म्हणजे जे काही चाललं आहे ते ह्या नव्या पिढीला कळत आहे, म्हणजे ते काही आंधळेपणाने भाजपकडे जातील असं नाही. आणि मागच्या चौदा वर्षाआधी म्हणजे चौदाला दहा वर्षाआधी चौदाला ज्या लोकांनी चुकी केली ते आता त्यातले बरेचसे जण माध्यमापुढे येऊन म्हणतात की आम्ही मागच्या वेळेस दोनदा मोदींना मत दिले, परंतु आमचा भ्रमनिरास झालेला आहे, आम्हाला अजूनही नोकऱ्या नाहीत, आमचं म्हणजे पोटा पाण्याचा प्रश्न आहे ते कसं सोडवायचा, आणि मंदिर झालं ठीक आहे पण मंदिर होऊन काय उपयोग आहे त्याचा, असं लोक आता प्रश्न विचारायला लागलेत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना यावेळेची निवडणूक जशी म्हणावी तशी तितकी सोपी नक्कीच नाही, हे आपल्या म्हणजे त्यांच्या दौऱ्यावरून तर त्यांच्या भाषणावरून कळून चुकलेलं आहे. परंतु अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहे आणि आता तिसऱ्या टप्प्याच्या दोन टप्प्याच्या मतदानामध्ये म्हणजे मतदानाचा जो काही ॲव्हरेज आहे ते कमी झालेला आहे, कमी प्रमाणात मतदान झाले गेल्या वेळच्या तुलनेमध्ये. त्यामुळे आता तिसऱ्या टप्प्यात मतदान वाढेल की पुन्हा कमी होईल, कारण की पहिल्या टप्प्यात जे झालं ते सेकंड टप्प्यामध्ये त्याच्यामध्ये कमी झालं, आता तिसऱ्या टप्प्यात पुन्हा जर कमी झालं तर मात्र भाजपचा ही भाजपची हार म्हणजे कोणी रोखू शकणार नाही आणि जास्त मतदान होण्याची शक्यता आहे पुढे. परंतु जितकं काही वाढलेलं मतदान असेल ते फक्त भाजपच्याच बाजूने असेल किंवा सरकारला पुन्हा सत्तेवर आणण्यासाठी असेल असंही काही सांगता येणार नाही, कारण की एकूणच जनता ही सध्या भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांच्या आशना आश्वासनावर आता काही विसंबून राहू शकत नाही असं तरी दिसतंय. आता त्या ज्या जाहिराती ज्या सुरुवातीला त्यांनी केल्या होत्या मागच्या म्हणजे चौदाला आणि एकोणीसला ज्या आक्रमक जाहिराती त्यावेळेस त्यांनी केल्या होत्या, चौदाच्या जाहिराती इतक्या होत्या की जणू काही काँग्रेसने या देशाला <clears throat> रसातळाला नेले अशा प्रकारच्या जाहिराती भाजपने केल्या होत्या. यावेळेस मात्र त्यांच्या जाहिराती ज्या आहेत त्यामध्ये काही इतका दम पण नाही, लोकही त्या बघून म्हणजे पूर्ण बघतही नाही आणि लोकांना कळून चुकलं की हे फक्त म्हणजे एक प्रकारचं लोकांना भुलवण्याचा प्रयत्न आहे. आणि काँग्रेसचं काँग्रेसनं काही जाहिरातीमध्ये इतकं सुरुवातीला बी नाही केलं आणि आताही त्यांचं काही असं काही फार मोठं नाही. ते फक्त म्हणतात की आता सबका हमारा हात जो है वो आपके साथ रहेगा असं.